आणि यासाठी मनसेच्या कार्यकर्त्यांकडून ठिकठिकाणी आता बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. मनसेच्या या पोस्टर्सवर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावण्यात आलेला आहे. याआधी मनसेच्या बॅनरवर कधीच बाळासाहेबांचा फोटो लावण्यात आला नव्हता आणि त्यामुळे राजकीय चर्चांना आता सुरुवात झालेली आहे. गुढीपाडव्याला शिवाजी पार्कवर मनसेचा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्याच्या बॅनरवर आपण बघतोय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावण्यात आलेला आहे. सर्वांनाच बाळासाहेबांचा फोटो लावायचा आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मनसेच्या बॅनरबाजीवर निशाणा साधलेला आहे. मनसेचे हे पोस्टर समोर आले आणि त्यावर उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो लावायचा आहे असं यावेळेस उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
सर्वांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाखेरीज दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतंय. आणि जर आता महाराष्ट्र जिंकायचं असेल, तसं जसं गेल्या वेळेला ह्या गद्दारांनी सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला, तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखेरीज काय पर्यायच राहिलेला नाही.
वळूया पुढील बातमीकडे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये एक एक्सक्लुझिव्ह बातमी समोर आली आहे. वाल्मिक कराडच्या चेल्यांनी आता संतोष देशमुखांची हत्या आपणच केली अशी कबुली पोलिसांना दिली. पोलिसांनी त्याला आवादा कंपनीच्या मॅनेजरकडून खंडणी मागतानाचा व्हिडिओ दाखवल्यानंतर घुले पोपटासारखा बोलायला लागला. सूत्रांच्या माहितीनुसार सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी पोलीस चौकशी दरम्यान आपल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सुदर्शन घुलेनं पोलिसांना हत्येमागील कारण आणि घटनाक्रम सांगितल्याचंही कळत आहे. त्यामुळे बीडचा आका वाल्मिक कराडचा पाय आता आणखीन खोलात गेल्याची चर्चा रंगली आहे. तर तिन्ही आरोपींनी नेमकी काय कबुली दिलेली आहे पाहूयात. खंडणीमध्ये अडसर होत असल्यानं संतोष देशमुखांची हत्या केल्याचं घुलेनं म्हटलेलं आहे. आम्ही सरपंच संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांची हत्या केली असंही घुलेनं पोलिसांना जबाबात म्हटलेलं आहे. देशमुख आणि ग्रामस्थांनी केलेल्या मारहाणीचा मनात राग होता. आवादा कंपनीतला खंडणीचा व्हिडिओ दाखवताच घुलेची ही कबुली समोर आलेली आहे. देशमुखांच्या हत्येचा व्हिडिओ शूट केला असं महेश केदार यानं सांगितलंय. तर वळूया पुढील राजकीय बातमीकडे. राज्यात कायदा सुव्यवस्थेची अवस्था दारुण झालेली आहे आणि गृहमंत्री हताश, हतबल आणि गोंधळलेले आहेत अशी टीका खासदार Sanjay Raut यांनी केली आहे.
ह्या आरोपीच्या आकाला वाचवण्याचा प्रयत्न या राज्याचे गृहमंत्री काही काळ करत होते. जसं आज ते सातारच्या एका आकाला वाचवतायत, किंवा अन्य काही लोकांना वाचवतायत. कुणाल कामराच्या स्टुडिओवर, हॅबिटेटवर ज्यांनी हल्ला केला आणि जे कुणाल कामराला ठार मारण्याच्या धमक्या देत आहेत त्यांनाही वाचवलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था याची अवस्था अत्यंत दारुण झालेली आहे. याचं कारण गृहमंत्री हताश, हतबल आणि गोंधळलेले आहेत.
दरम्यान सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली. सुदर्शन घुलेची कबुली म्हणजे वाल्मिक कराडसाठी पळवाट आहे का असा सवाल अंजली दमानिया यांनी विचारलाय. तर गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी खासदार बजरंग सोनावणेंनी केली आहे.
हे सगळे आरोपी एकच आहेत. या आरोपींनी अपहरण करून जी हत्या केली, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि हे प्रकरण सगळं फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे.
मला फक्त एकच कन्सर्न आहे की अजूनपर्यंत सुदर्शन घुळेला त्यांनी जो टोळी प्रमुख केलंय, नाही टोळी प्रमुख असं त्यांचं दिलं गेलंय आणि वाल्मिक कराडला त्यांचा सूत्रधार म्हटलं गेलंय, तर त्याच्यातनं कुठेतरी याला पळवाट आहे की काय अशी शंका माझ्या मनात आहे. फाशीची शिक्षा ही ज्या सगळ्यांना झाली पाहिजे त्याच्याबरोबर ती वाल्मिक कराडला पहिली झाली पाहिजे.
या संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी, जे जे गुन्हेगारी आहेत त्यांना म्हणजे त्याच्यामध्ये सजा, आणि जे कुणी आणखी सहआरोपी आहेत ज्यांनी ज्यांनी यांना पळून जायला मदत केली, ज्यांनी पैसे पुरविले, ज्यांनी गाड्या पुरविल्या, अशांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे.
तर सरपंच हत्या प्रकरणात सर्वात जास्त म्हणजे 19 पुरावे स्कॉर्पिओमध्येच आढळून आले होते आणि याच काळ्या स्कॉर्पिओ गाडीचा फॉरेन्सिक तपासणीचा अहवाल साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. ही स्कॉर्पिओ गाडी आरोपी गँगच्या म्होरक्या सुदर्शन घुलेची आहे आणि याच स्कॉर्पिओ गाडीतून मोठ्या प्रमाणात पुरावे मिळाले होते. 19 पुरावे या स्कॉर्पिओ गाडीतूनच मिळाले. काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 44 Z 933. Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणात स्कॉर्पिओतून सर्वाधिक 19 पुरावे मिळाले. स्कॉर्पिओच्या डाव्या बाजूच्या दरवाजावरील काचेवर 2 ठसे, जुळून आलेले फिंगरप्रिंट्सचे ठसे हे आरोपी सुधीर ज्ञानोबा सांगळेचे आहेत. स्कॉर्पिओ गाडी आरोपी गँगचा म्होरक्या सुदर्शन घुलेची आहे. तर वळूया पुढील बातमीकडे. मध्यरात्री प्रशांत कोरटकरच्या छातीत कळा येऊ लागल्या. पोलीस चौकशी दरम्यान छातीमध्ये दुखत असल्याची त्यानं तक्रार केली आणि यानंतर वैद्यकीय तपासणीनंतर चौकशीसाठी त्याला इतरत्र हलवण्यात आलेलं आहे. फरार काळामधल्या ठिकाणांची पोलीस आता पाहणी करणार आहेत. प्रशांत कोरटकरला राजारामपुरी पोलीस ठाण्यातून इतर ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. तपासाच्या कारणास्तव पोलीस इतर ठिकाणी त्याला घेऊन गेलेले आहेत. रात्रभर चौकशी केल्यानंतर पहाटे 5 वाजता प्रशांत कोरटकरला नेण्यात आलं. पोलिसांनी यावेळेस प्रचंड गोपनीयता ठेवलेली आहे.
इंद्रजित सावंतांना धमकीचा फोन हा मीच केला होता अशी कबुली प्रशांत कोरटकरनं दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. पोलीस कोठडीत असणारा प्रशांत कोरटकर पोलिसांकडे पोपटासारखा बोलत असल्याची माहिती आहे. मोबाईलमधील डेटा देखील स्वतःच डिलीट केल्याचं प्रशांत कोरटकरनं मान्य केलंय. अटक टाळण्यासाठी हैदराबाद मार्गे चेन्नईला जाण्याच्या तयारीत असल्याचंही कोरटकरनं पोलिसांना सांगितलं. तर कॉमेडियन कुणाल कामरावर मंत्री शंभूराज देसाई हे चांगलेच संतापलेत. कामराला टायरात घालून थर्ड डिग्री द्यायला लावू असं थेट विधान शंभूराज देसाईंनी केलेलं आहे.
या कुणाल कामराला आता जी थर्ड डिग्री असती पोलिसांची, त्या थर्ड डिग्रीचा वापर त्या कुणाल कामरा बाबतीत करावा लागेल. तो आता कुठल्या तरी बिळात लपून बसलाय, ते काय सापडलेला नाही. आमच्या शिवसैनिकांनी त्याला उघडा आव्हान, ओपन आव्हान दिलेलं आहे. हे बघा, आता आम्ही मंत्री जरी असलो तरी आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिवसैनिक आधी आहे. आम्हाला माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी संयम बाळगायचं सांगितलं ह्या प्रकरणात, म्हणून आम्ही शांत आहे. शिवसैनिक म्हणून जर आम्ही रस्त्यावर आलो तर ह्यो कामरा कुठल्या गल्ली बोळात आणि बिळात जरी लपला असला तरी त्याच्या शेपटाला धरून त्याला फरफटत आणून आपटायची ताकद शिवसैनिकामध्ये आहे.
तर वळूया पुढील बातमीकडे. नियतीनं माझ्या नशिबात जेवढं आयुष्य लिहिलंय तेवढं जगेन असं सलमान खाननं म्हटलंय. लॉरेन्स बिश्नोईच्या धमक्यांबद्दल भाईजाननं पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली. त्याच्या आगामी सिकंदर चित्रपटाच्या प्रमोशन वेळेस त्याला लॉरेन्स बिश्नोई गँगकडून देण्यात येणाऱ्या धमक्यांबाबत विचारण्यात आलं. त्यावेळेस त्यानं जेवढं आयुष्य आहे तेवढं जगेन असं म्हटलंय. सलमान खाननं नेमकं काय म्हटलंय पाहूयात. अल्लाह है, भगवान है, सब उन पर है. नियतीनं माझ्या नशिबात जेवढं आयुष्य लिहिलंय तेवढं जगेन. कधी कधी इतक्या साऱ्या लोकांना सोबत घेऊन चालताना अडचणी निर्माण होतात. प्रेस सोबत असलो तेव्हा सुरक्षेची काळजी वाटत नाही. सध्या घरातून शूटवर आणि शूटवरून पुन्हा घरी असंच माझं शेड्यूल आहे. वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाचं समर्थन करणाऱ्या संभाजी भिडेंचा संभाजी ब्रिगेडनं चांगलाच समाचार घेतलेला आहे. दीड दमडीची ही पुस्तकं वाचून संभाजी भिडेंचं डोकं बधीर झालंय असा हल्लाबोल संभाजी ब्रिगेडनं केला. वाघ्या कुत्र्यानं चितेत उडी घेतली होती आणि ही सत्यकथा असल्याचं भिडे गुरुजींनी म्हटलं होतं. त्यानंतर संभाजी ब्रिगेडनं त्यांच्यावर हल्लाबोल केला आहे.
संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, 100% चूक आहे. आहे वाचले मी, परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आहे आपल्याला, याचं द्योतक म्हणून ते पाहिजेच.
मनोहर पंत उर्फ संभाजी भिडे किंवा पडळकर असतील, हे अज्ञानातून डोकं बधीर झाल्यासारखं त्या वाघ्या कुत्र्याचं समर्थन करतात. मनोहर पंत भिडे असेल किंवा इतर वाघ्या कुत्र्या समर्थक सगळी मंडळी सदाशिव पेठेतील दीड दमडीची पुस्तकं वाचून त्यांना खोटा इतिहास मान्य करायची सवय लागली.
तर वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाच्या वादावर सरकारनं इतिहास तज्ज्ञांचं एक समिती नेमावी आणि या समितीनं दोन्ही बाजू ऐकाव्यात असं होळकरांचे वंशज भूषणसिंग होळकर यांनी म्हटलंय. स्मारकासोबत आमच्या भावना जोडल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे विरोधात काही लोक भूमिका घेत असतील तर ते आम्हाला मान्य होणार नाही असंही पुढे ते म्हणाले.
संभाजीराजेंची स्वतःची सुद्धा हीच भूमिका आहे की जे सत्य आहे ते समोर आलं पाहिजे. माझी तीच भूमिका आहे. आमच्या समाजाच्या अस्मिता त्या स्मारकाशी जुडलेल्या आहेत. त्यामुळं इतर ज्या संघटना आहेत, ज्या संघटनांनी ह्याच्यात टोकाची भूमिका घेतली आहे, त्यांना आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही टोकाची भूमिका घेऊ नये. समाजाची भावना दुखावली जाईल किंवा मनाने आतेताई प्रकार जो मागं घडला होता तसा कुठलाही प्रकार रायगडावर घडू नये. सगळ्यांनी सामोपचाराने एक समिती बनवावी आणि त्या समितीच्या माध्यमातून जो काही योग्य निर्णय असेल तो सगळ्यांनी स्वीकारावा. त्याच्यात दोन्ही बाजू ऐकून घ्याव्यात.
वळूया पुढील राजकीय बातमीकडे. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतरही माजी आमदार रवींद्र धंगेकरांच्या मनात काँग्रेस असल्याचं समोर आलंय. धंगेकरांनी रंगभूमी दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी केलेल्या पोस्टवर काँग्रेसचा पंजा आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता, परंतु तरी देखील धंगेकरांच्या मनात अद्यापही काँग्रेस आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या न्यूज पॉईंट 20 मध्ये. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंबाबत कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे अशा शब्दात Sanjay Raut यांनी त्यांना सुनावलं. उद्धव ठाकरे मिस्टर बीन अशी टीका एकनाथ शिंदेंनी केली होती आणि त्यावरून राऊतांनी ही टीका केली आहे. शिंदे सेनेनं राऊतांना उत्तर दिलंय. राऊत कृतज्ञतेचे शिरोमणी असल्याचं नरेश म्हस्केंनी म्हटलंय. अनिल परबांच्या विधान परिषदेतील टीकेनंतर राणे समर्थक आक्रमक झालेत. बॅनरबाजी करत राणे समर्थकांनी अनिल परबांना उत्तर दिलं. अनिल परब यांच्या घरासमोर ही बॅनरबाजी करण्यात आली असून बॅनरवर नितेश राणेंचा हिंदू हृदय सम्राट असा उल्लेख करण्यात आला आहे. सौगात मोदी करून उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. सौगाते मोदी नाही तर सौगाते सत्ता असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली. निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे म्हणणारे आता सौगात वाटत फिरतायत असा टोलाही त्यांनी लगावला.
उद्धव ठाकरेंनी शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केला. शिवसेना एकच आहे आणि एकनाथ शिंदे हा एक गट आहे असा उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. स्टुडिओ तोडफोडीशी शिवसेनेचा काहीही संबंध नाही असंही त्यांनी पुढे म्हटलं. कॉमेडियन कुणाल कामरावर मंत्री शंभूराज देसाई चांगलेच संतापले. कामराला टायरात घालून थर्ड डिग्री द्यायला लावू असं थेट विधान शंभूराज देसाईंनी केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापूर दौऱ्यावर असताना जिल्हाधिकाऱ्यांवर चांगलेच भडकले. उपमुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामध्ये चांगल्या सुस्थितीतल्या गाड्या का नाहीत असा जाब अजित पवारांनी विचारला. ताबडतोब 2 नवीन गाड्या घ्या असे जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिलेत. चांदिवलीमध्ये आमदार दिलीप लांडे यांनी गाडीत भरलेले सिलेंडर रस्त्यावर फेकलं. धारावीमध्ये गाडीतील सिलेंडर ब्लास्ट नंतर आज चांदिवली विधानसभेमध्ये आमदार दिलीप लांडे यांनी विभागामध्ये पार्किंग केलेल्या रस्त्यावर उभ्या असलेल्या घरगुती सिलेंडर गाडीतील सिलेंडर खाली फेकून आंदोलन केलं. यूपीएससीच्या धर्तीवर एमपीएससीच्या परीक्षा वर्णनात्मक पद्धतीनंच होणार आहेत. हा निर्णय जो आहे तो कुठल्याही परिस्थितीत मागे घेणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासामध्ये सांगितलंय. हा निर्णय 2022 मध्ये झाला होता. याबाबतच्या अंमलबजावणीला 2025 पर्यंत मुदत देण्यात आली होती. पंतप्रधान मोदी 30 मार्चला नागपूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. विमानतळावर आगमन झाल्यानंतर ते डॉक्टर हेडगेवार स्मृती भवन, त्यानंतर दीक्षाभूमी आणि माधव नेत्रालय इथं जाणार आहेत. दरम्यान मोदींच्या दौऱ्यानिमित्तानं नागपूरमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या व्यंगचित्रानं पुण्यामध्ये होर्डिंग लावणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुण्यातील अलका चौकात लावलेल्या या होर्डिंग्सवर रिक्षा, गुवाहाटी, दाढी, चष्मा आणि गद्दार या शब्दाला महाराष्ट्रात बंदी आहे का अशा आशयाचा मजकूर लिहिण्यात आला होता. इंद्रजित सावंत यांना धमकीचा फोन मीच केला होता अशी कबुली प्रशांत कोरटकरनं दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलीस कोठडीत असणारा प्रशांत कोरटकर पोलिसांकडे पोपटासारखा बोलतोय अशीही माहिती मिळते. अटक टाळण्यासाठी हैदराबाद मार्गे चेन्नईला जाण्याच्या तयारीत असल्याचंही कोरटकरनं पोलिसांना सांगितलंय. दौंड तालुक्यामध्ये गोपाळवाडी परिसरात आढळलेल्या मृत अर्भक आणि मानवी अवयवा प्रकरणी आरोग्य विभागानं रुग्णालयाला नोटीस बजावली. Bangale clinic and nursing home या रुग्णालयातील हे अर्भक आणि मानवी अवयव असल्याची माहिती पोलीस तपासामध्ये पुढे आली आहे. सौगाते मोदी किट वाटपावरून प्रकाश आंबेडकरांनी टीका केली. देशातील 22% हिंदू देश सोडून जात असल्यामुळे मोदींनी ही खेळी केली आहे. देशात मुस्लिम मॉब लिंचिंगचे अनेक मुस्लिम बळी ठरलेले आहेत, त्यामुळे मुस्लिमांना किट मुस्लिमांनी स्वीकारू नये असं आवाहन यावेळेस आंबेडकर यांनी केलं आहे.
आमच्या दृष्टीने असणारा एक 4 दिवसापूर्वी रिपोर्ट आलेला आहे की 22% हिंदूंची मानसिकता आहे की आपण देश सोडून गेलं पाहिजे. आणि तो ऑफिशियल रिपोर्ट आहे, तो काही इतर कोणाचा नाही आहे. तेव्हा 22% मतदान आपल्या विरोधात गेलेलं आहे. तेव्हा हे 22% मतदान आपल्या विरोधात गेलेलं आहे का, आता आपल्या असणारं चारित्र्य ह्याच्यामुळे गेलेलं आहे. आणि म्हणून आपलं चारित्र्य चांगलं करावं, पॉलिटिकली चांगलं करावं म्हणून असणारं सौगाते मोदी असा किट वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी चाललेला आहे. ज्यांचे हात रक्ताने मुस्लिम रक्ताने माखलेले आहेत त्या हाताने हे सौगाते मोदी जे आहे किट हे घ्यायचं की न घ्यायचं याच्या संदर्भातलं त्यांनी मुस्लिम समाजाशी क्लिअर कट बोललं पाहिजे, डायरेक्शन दिल्या पाहिजेत. जे डायरेक्शन देतील ते मुसलमानांच्या बाजूने आहेत मौलवी, जे डायरेक्शन देणार नाहीत त्यांच्याबद्दल मुसलमान हा आपला विचार मान्य करेल अशी असणारी परिस्थिती आहे.
वळूया पुढील बातमीकडे. तुमच्याकडे गाडी असेल तर ही बातमी महत्त्वाची, कारण तुमच्या गाडीत पेट्रोल नाही तर पाणी असू शकतं. सोशल मीडियावर तसा एक व्हिडिओही व्हायरल झालेला आहे आणि त्यामध्ये तसा दावाही करण्यात आला. त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी केली आणि यावेळेस नेमकं काय सत्य समोर आलं पाहूयात.
हा व्हिडिओ पाहिलात? गाडीमध्ये टाकलेलं पेट्रोल पुन्हा बाहेर काढलं जातंय. त्यावेळी या पेट्रोलमध्ये पाणी आढळून आलं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील गाडीमधलं पेट्रोल काढून नक्कीच तपासून पाहाल, कारण पेट्रोलमध्ये पाण्याची भेसळ करून विकलं जात असल्याचा दावा करण्यात आलाय. तुमच्या पेट्रोलमध्ये पाणी, पेट्रोलमध्ये कोण करतंय पाण्याची भेसळ? व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हायरल व्हिडिओ गंभीर आहे. लाखो लोकांकडे आता गाड्या आहेत, त्यामुळे पेट्रोल पंपवाले पाण्याची भेसळ करतायत का? गाड्यांमधून पेट्रोल पुन्हा का काढलं जातंय? हे खरंच पाणी आहे की पेट्रोल? हल्ली अनेकांच्या घरी गाड्या आहेत. प्रत्येकासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं या व्हिडिओची पडताळणी सुरू केली. हा व्हायरल व्हिडिओ पुण्याच्या पिंपरी चिंचवडमधील असल्याचं समोर आलं. त्यानंतर आमचे प्रतिनिधी त्या पेट्रोल पंपावर पोहोचले.
चिखली येथील भोसले पेट्रोल पंपवर अक्षरशः पेट्रोलऐवजी पाणी वितरित करण्यात आलं आणि पेट्रोल ज्या टाकीमध्ये साठवण्यात येते त्या टाकीमध्ये सिपेजचं पाणी घुसल्याने पेट्रोलमध्ये मिश्रित असलेला इथेनॉल त्याचं अधिक प्रमाणात पाणी झालं आणि तो पाणी पेट्रोल पंपामधून वाहनांना वितरित करण्यात आलं, असा अजब दावा पेट्रोल पंपाचे मालक यांनी केला आहे.
या पेट्रोल पंपातून ज्यांनी ज्यांनी पेट्रोल टाकलं होतं त्यांच्या गाड्या बंद पडल्या. त्यावेळी पेट्रोल पंपात पाणी गेल्याचं समोर आलं. ही माहिती कळताच पेट्रोल पंपातून पाणी काढून टाकण्यात आलं. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. पेट्रोल पंपावर इंधनात पाणी भेसळ केलेली नाही. पेट्रोलच्या टाकीत पाणी शिरल्यानं भेसळ झाली. पिंपरी चिंचवडच्या पेट्रोल पंपावर हा प्रकार घडलाय. गाड्या बंद पडू लागल्यानंतर हा प्रकार समोर आला. हा व्हायरल व्हिडिओ सत्य असल्याचं आमच्या पडताळणीत समोर आलंय. मात्र पाण्याचा वॉल लीक झाल्यामुळं पेट्रोलमध्ये पाणी मिक्स झालं होतं. कुणीही पेट्रोलमध्ये पाणी टाकलेलं नव्हतं. तरी देखील तुमच्याकडे गाडी असल्यास एकदा पेट्रोल तपासून पहा. Gopal Modghare, Saam TV, Pimpri Chinchwad.